जयसिंगपुरात नगराध्यक्षा डॉ.नीता माने यांच्या हस्ते शालेय साहित्याचं वाटप. गुरुपौर्णिमे दिवशी विद्यार्थ्यांना मिळाली भेट. जयसिंगपूर येथील जय भारत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप व परमपूज्य सावंत महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉ.नीता माने यांच्या हस्ते करण्यात आले. जयसिंगपूर येथे परमपूज्य सावंत महाराज यांचा भक्त मोठ्या प्रमाणात आहे. आज गुरुपौर्णिमेनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप करण्याचे आयोजन जय भारत कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना नगराध्यक्ष डॉ.नीता माने यांच्या हस्ते शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी उद्योगपती हरिकिशन बियानी, नगरसेवक बजरंग खामकर, राहुल बंडगर, संगीता पाटील चिंचवाडकर, स्वप्नील इंगळे, रणजित जगदाळे, विक्रम पाटील यांचा मंडळाच्या वतीने वृक्ष देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जय भारत मंडळाचे सदस्य, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.